म मराठीचा हे तर आपण अगदी शाळांपासून शिकलोय, पण या मराठीचा म ठाकरे बंधूंना आता महापालिकेच्या म पर्यंत नेऊन पोहोचवणार आहे यात काही शंका नाही. तशी विधानं आणि शक्यता नुकतीच उद्धव ठाकरेंनी पार पडलेल्या विजयी मेळाव्यात केली आहेत. कितीही नाकारलं तरी महापालिका निवडणूक आता ठाकरे बंधू एकत्र लढवणार आहेत ही दाट शक्यता आहे. पण ते त्यांना शक्य होईल का? चला व्हिडिओच्या माध्यमातून यासंबंधीच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर मराठीच्या अस्मितेसाठी तब्बल 20 वर्षानंतर दोघांचे सूर एकत्र आले, पण या सुरामध्ये एकत्र राहण्याचा आणि पुढील निवडणूक एकत्र लढवण्याची शक्यता वर्तवली गेली. पण ठाकरे बंधूंनी एकत्र निवडणूक लढवली तर काय होईल हे पाहण्याआधी आपण यापूर्वीच्या महापालिकेच्या निवडणुकांवर नजर टाकूयात. 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हा शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 82 जागा, काँग्रेसला 31 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा, मनसेला 7 जागा, तर समाजवादी पक्ष, अपक्ष आणि इतरांना उरलेल्या जागा मिळाल्या होत्या. लक्षात घ्या, त्यावेळी भाजप आणि शिवसेना वेगवेगळं लढली होती, पण भाजपला अगदी 2 जागा कमी मिळाल्या होत्या. आता शिवसेना फुटल्यानंतर काय बदल झालाय ते पाहूयात. अर्थात शिवसेना पक्षातील फुटीनंतर सद्यस्थितीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे 54 नगरसेवक आहेत. गत 2017च्या निवडणुकीत मनसे पक्षाचे 7 नगरसेवक निवडून आले होते, मात्र त्यातील एक नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत आणि 6 नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्याने सद्यस्थितीत मनसेकडे एकही नगरसेवक नाही आहे. आता आपण थोडक्यात त्यानंतर अर्थात पक्षफुटीनंतर झालेल्या सगळ्यात मोठ्या लोकसभा आणि विधानसभेवर नजर टाकूयात. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसला 13, शिवसेना ठाकरे गटाला 9, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 8, भाजपला 9, शिंदे गटाला 7, अजित पवार गटाला 1 आणि अपक्षाला 1 जागा मिळाली होती. तर विधानसभेच्या निवडणुकीत भाजपकडे 132, शिंदे गटाकडे 57, अजित पवार गटाकडे 41, ठाकरे गटाकडे 20, काँग्रेसकडे 16, शरद पवार गटाकडे 10 आणि अपक्षांकडे 12 जागा आहेत. आता आकडेवारी पाहिली तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र येण्याची गरज भासली आहे, कारण दोघांच्याही पक्षाची ताकद आता हळूहळू कमी होत चालली आहे. काहीही झालं तरी आता मुंबई महापालिका हातून जाऊ देणं हे दोन्ही ठाकरेंना परवडणार नाहीये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मराठी मतं विभागली जाणार नाहीत, त्यामुळे शिवसेनेचा पारंपरिक मतदार पुन्हा एकवटू शकतो. मनसेचा तरुण आणि आक्रमक मतदार ठाकरे गटाला बळ देईल. मुंबई शहरी भागात मराठी अस्मितेला नव्याने चालना मिळेल. या एकत्रीकरणामुळे महायुतीला थेट मराठी मतांमध्ये जोरदार टक्कर देता येईल. पण महाराष्ट्रात विधानसभेत 132 जागा मिळवत भाजपाने आपला झेंडा रोवलाय हे विसरून चालणार नाही. आता भाजपसोबत शिंदेची शिवसेना हिंदुत्व आहे. दुसरं म्हणजे भाजपकडे असलेली हिंदी भाषिक आणि गुजराती मतं.
नुकताच हिंदीचा निर्णय घेऊन ती मतं वळवण्याचा जो प्रयत्न केला तो भाजपला फायदेशीर ठरू शकतो असं विश्लेषक सांगतात. आणि उत्तर भारतीय मतं देखील इथं गेम चेंजर ठरू शकतात. त्यामुळे भाजपची मतं वाढली तर शिंदे गटालाही फायदा होईल. पण हिंदी गुजराती मतांवर भाजप शिंदे गट खेळत असला तरी मराठी मतांचा एक गट्टा परिणाम महत्त्वाचा ठरू शकतो आणि तोच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा खरा गेम चेंजर असेल. पण प्रश्न असा की आता येणाऱ्या निवडणुकीत हाच गेम चेंजर खरोखर ठरेल का, की पुन्हा एकदा मुंबईवर भगवा झेंडा भाजप शिंदे गटाचा फडफडेल? हे तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आवर्जून कट टू कटला फॉलो करा.